पण फक्त आणि फक्त 7 दिवसांमध्ये आलेला आहे.
हे जे आहे.
आपण ॲड्रेस व्हेरिफिकेशन करतो ना, इथेच सगळा मेन गेम आहे. गुगल पिन कसं असतं, तर गुगल पिन असा असतं, आपण टाकत असतो ना, त्याच्यामध्ये आपल्याला डॉलर जमा व्हायला लागतात. तर मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही ना सगळे एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. तर व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की व्हिडिओ काय आहे ते. तर फायनली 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 माझं गुगल addsense pin आलेलं आहे. तर हे नाही ना तर तुम्हाला यूट्यूबकडून 1 रुपयासुद्धा मिळणार नाही. तर फायनली माझं आलेलं आहे, म्हणजे माझी आता अर्निंग जी आहे यूट्यूबची ती फायनली स्टार्ट होणार आहे. तर खूप जणांना हा प्रश्न होता की दीदी तुझे सबस्क्रायबर 40,000 आता व्हायला येतील, तुझं चॅनल मॉनिटाईज झालं की नाही, तुला अर्निंग येते की नाही. तर फायनली फायनली आत्ता माझी अर्निंग जी आहे ना ती चालू होणार आहे मंडळी, एवढ्या उशिराने. खूप वाट बघितली आहे यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गुगल addsense pin मिळवण्यासाठी आपल्याला काय काय करायला लागतं, काय काय चुका करायच्या नाही आहेत आपल्याला, जेणेकरून आपलं जे गुगल addsense pin आहे ना ते खूप जास्त लवकर येईल, कुठल्याही अडथळ्याशिवाय येईल. कारण मी जे पहिल्यांदा गुगल ॲडसेन्ससाठी अप्लाय केलं होतं ना, तर तेव्हा एक मिस्टेक केली होती, त्याच्यामुळे माझं ते आलंच नाही. मग मी सेकंड अटेम्प्ट केला आणि त्याच्यामुळे त्यानंतर माझं गुगल addsense pin आलेलं आहे. ते पण फक्त आणि फक्त 7 दिवसांमध्ये आलेलं आहे. आणि 7 दिवसांमध्ये कसं काय आलं ना ते सुद्धा मी या व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे, जेणेकरून जे कोणी नवीन यूट्यूबर असतील ना त्यांना खूप हेल्प होईल. त्यांचंसुद्धा गुगल addsense pin जर अडकलं असेल किंवा येत नसेल तर त्यांनासुद्धा खूप हेल्प होईल. मग ती एक गोष्ट केलीत ना तर तुमचं गुगल addsense pin अडकणारसुद्धा नाही आणि लवकरात लवकर तुमच्या घरी येईल. तर सगळ्यात आधी आपण बोलूया की हे मिळवण्यासाठी आपल्याला काय करायला लागतं ते. सगळ्यात आधी म्हणजे आपल्याला एक चॅनल ओपन करायचं आहे यूट्यूबवर आणि त्या चॅनलवर आपल्याला व्हिडिओज बनवायचे आहेत आणि ते पण कॅटेगरीनुसारच व्हिडिओ बनवायचे आहेत की तुम्ही घेतलं टाकलं असं नाही. कारण माझ्या अगोदर याच्या आधीसुद्धा 2 चॅनल होऊन गेले जे की मला नॉलेज नव्हतं, त्याच्यामुळे सगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी त्याच्यामुळे टाकायचे. तर आपली ना एक कॅटेगरी असणं खूप इम्पॉर्टंट आहे यूट्यूबवर. तर ते झालं. त्याच्यानंतर आपल्याला कंटिन्युअसली व्हिडिओ टाकायचे आहेत. सुरुवातीला अजिबात व्ह्यूज येणार नाही, त्याच्यामुळे डिमोटिवेट अजिबात होऊ नका, कारण सुरुवातीला कोणाचेच व्ह्यूज येत नाहीत. तर आपल्याला व्हिडिओ टाकत राहायचे, टाकत राहायचं आणि इम्प्रूव्हमेंट करायचे की आपल्या व्हिडिओमध्ये काय कमी आहे काय नाही ते आधी बघायचं आहे आपल्याला आणि त्यानुसार आपल्याला व्हिडिओ चालू करायचे आहेत बनवायला. कारण दिवसेंदिवस आपल्याला समजत जातं की आपलं कुठे चुकतंय काय चुकतंय ते.
तर त्याच्यानंतर आपल्याला सबस्क्रायबर जमा करायचे आहेत 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासाचं वॉच टाईम. हो, 4000 तासाचं वॉच टाईम झालं आणि 1000 सबस्क्रायबर झाले ना की आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटायझेशनसाठी जातं. आपण अप्लाय करू शकतो मॉनिटाईजसाठी. तर जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवत असाल, तुमचं जर शॉर्ट व्हिडिओमध्ये जास्त क्रेज असेल किंवा तुमच्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ तुम्ही जास्त टाकत असाल तर तुम्हाला आहे ना 100 मिलियन व्ह्यूज पाहिजेत, तेव्हा तुमचं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होतं. मी शॉर्ट व्हिडिओ बनवायचे, त्याच्यामुळे माझं 100 मिलियन व्ह्यूज झाले आणि त्याच्यानंतर मी अप्लाय केलं मॉनिटाईजसाठी आणि त्याच्यानंतर माझं 4-5 दिवसांनी चॅनल मॉनिटाईज झालं. जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होतं ना त्याच्यानंतर आपल्याला गुगल ॲडसेन्समध्ये अकाउंट ओपन करायचं असतं. जर आपलं अगोदर अकाउंट ओपन असेल तर ठीक आहे, पण नसेल तर आपल्याला ॲडसेन्सचं अकाउंट एक ओपन करायला लागतं. ते ओपन केल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण व्हिडिओ चालू करतो, म्हणजे व्हिडिओ आपण टाकत असतो ना, त्याच्यामध्ये आपल्याला डॉलर जमा व्हायला लागतात. तेव्हा $10 जमा होतील ना तेव्हा आपण अप्लाय करू शकतो. म्हणजे आपल्या ॲडसेन्समध्ये आपलं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन होतं, त्याच्यानंतर आपलं ॲड्रेस व्हेरिफिकेशन असतं. आयडेंटिटी व्हेरिफिकेशनमध्ये आपल्याला फक्त आपली डिटेल द्यायची असते, ज्याच्यामध्ये की पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे. आता कारण मला तेच आलं होतं, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, ह्या दोघांपैकी एक आपल्याला तिथे सबमिट करायचं असतं, फोटो सबमिट करायचा असतो. त्याच्यानंतर मग ती लोकं आपल्याला आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करतात. 2-3 दिवसामध्ये ही गोष्ट होऊन जाते. त्याच्यानंतर आपल्याला ॲड्रेस व्हेरिफिकेशन करायचं असतं, ते म्हणजे गुगल पिनसाठी. आता इथे जे आपण ॲड्रेस व्हेरिफिकेशन करतो ना, इथेच सगळा मेन गेम आहे. हे जेव्हा आपण म्हणजे आपण जेव्हा ती इन्फॉर्मेशन फिल करतो, जसं की आपलं नाव, ॲड्रेस, फोन नंबर, या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण फिल करायला आपलं येतं ना तो सेक्शन, तिथे मेन एक गडबड नेहमी करतात. ती काय गडबड करतात ते मी तुम्हाला सांगते. तर काय करायचं आहे, जेव्हा आपण इन्फॉर्मेशन फिल करतो तिथे आपलं सुरुवातीला आपलं नाव वगैरे टाकायचं असतं, ते नाव वगैरे टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर ॲड्रेस टाकायचा असतो, त्याच्यानंतर फोन नंबर टाकायचा असतो. पण जेव्हा ॲड्रेस आपण टाकतो ना, तिथे ॲड्रेस जेव्हा फिल करतो, पहिली गोष्ट म्हणजे ॲड्रेस आपल्याला प्रॉपर टाकायचा आहे. जिथे आपण राहतो तिथला ॲड्रेस प्रॉपर, म्हणजे लँडमार्क सकट आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे, जे की आपल्या घराच्या साईडला जी काही खूण वगैरे असेल तर ती आपल्याला इथे टाकायची आहे. प्लस दुसरी गोष्ट म्हणजे जी मला आत्ता कळाली, जेव्हा मला गुगल पिन आला, जेव्हा तो पोस्टमॅन घेऊन आला माझ्याकडे, तेव्हा मला ते म्हणाले की तर नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्हाला काय मागवायचं असेल किंवा तुमचं काय पोस्ट यायचं असेल तेव्हा प्लीज पोस्ट तुमचा एरियाचा पोस्टसुद्धा टाका. म्हणजे बघा, जो आपला सिटीचा पोस्ट असतो ना, त्याच्या आपल्या एरियाचा पोस्टसुद्धा असतो. म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये जेव्हा एखादं कुरिअर जातं तर तिथेसुद्धा डिस्ट्रीब्यूट होतं की हां तुमचं हे सेक्शन आहे, तुमचं ते सेक्शन आहे. तर हे सुद्धा माहिती असलं पाहिजे की आपला एरिया कुठल्या पोस्टमध्ये येतो आहे.
आपल्या भागाचं सुद्धा एक पोस्ट असतो की आपल्याला एरियाचा पोस्ट टाकायचा आहे. आणि दुसरी म्हणजे एकदम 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 इम्पॉर्टंट गोष्ट आहे, ती म्हणजे तुम्हाला फोन नंबर ॲड्रेसच्या सेक्शनमध्ये टाकायचा आहे. आणि जे फोन नंबर टाकाल ना ते चालू फोन नंबर, म्हणजे जे not reachable नाही आले पाहिजे किंवा कंटिन्यू ते चालू असेल, कधीही कोणीही कॉल केला तरी तो लागतो, असा फोन नंबर तुम्हाला तिथे टाकायचा आहे. जेणेकरून पोस्ट ऑफिसला जेव्हा आपला गुगल पिन जाईल तेव्हा ती लोकं आपल्याला कॉल करून सांगतील की, किंवा जर पोस्टमॅनला जर आपला ॲड्रेस नाही समजला तर ती लोकं आपल्याला कॉल करतात आणि आपल्याला सांगतात की तुमचं असं असं कुरिअर आलेलं आहे. आणि ही अशी एक गोष्ट आहे ना जी घ्यायला तुम्ही त्यांच्या घरीसुद्धा जाल, खरंच सांगते, तुम्ही त्यांच्या घरीसुद्धा जाल, कारण खूप वाट बघत असतो आपण या गोष्टीची. तर तुम्हाला काय करायचं आहे मी सांगितलं आहे, ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला लगेच फोन नंबर टाकायचा आहे. फोन नंबर टाकायला दुसरं एक सेक्शन असतं, तिथेसुद्धा टाकायचा आहे फोन नंबर, प्लस आपल्याला ॲड्रेसच्या सेक्शनमध्ये सुद्धा टाकायचा आहे. ही एक गोष्ट जर तुम्ही केलीत ना तर तुमचं जे गुगल पिन आहे ते अजिबात अडकणार नाही आणि लवकरात लवकर येईल. कारण सुरुवातीला मी हीच चुकी केली होती की फोन नंबर टाकला नव्हता, कारण मला माहीत नव्हतं की तिथे फोन नंबर टाकायचा आहे आणि एक्साइटमेंटमध्ये मी ती ॲड्रेस वगैरे फिल केलं होतं. कारण खूप खुश झाले होते, कारण माझं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज झालं होतं, प्लस $10 कंप्लीट झाले होते. तर मग ही चूक तुम्ही करू नका जी चूक मी केली ती, त्याच्यामुळे तुमचं जे गुगल पिन आहे ते लवकर येईल. तर आता हे गुगल पिन कसं असतं, तर गुगल पिन असा असतो, गुगल ॲडसेन्स पिन तुम्ही बघू शकता. या प्रकारचा गुगल ॲडसेन्स पिन येतो आणि याच्या आतमध्ये आपल्याला हा 6 अंकी नंबर असतो जो की खूप जास्त इम्पॉर्टंट असतो, तोच आपल्याला फिल करायचा असतो आणि त्याच्यानंतरच आपल्याला जो इन्कम चालू होते यूट्यूबमधून. तर फायनली माझा गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे आणि तो पण तुमच्या तुमच्या तुमच्याच प्रेमामुळे. तर असा आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असेल किंवा माझ्या चॅनलवर जे नवीन व्हिजिट केला असेल ज्यांनी ज्यांनी, त्यांना मी रिक्वेस्ट करते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.